त्या ठिकाणी दुपारी वाजला. इतर वेळेला सकाळी 9 वाजता वाजतो, आज जरा उशिरा वाजला. हा भोंगा त्याला एक लायसन दिलेलं आहे, फक्त टीका आणि टीका. पंतप्रधान मोदीपासून तर गावच्या सरपंचापर्यंत कुणावरही बोलायचं, काय बोलायचं याचं ताळतंत्र नाही. आता त्यांनी इथं आल्यानंतर आपल्याला माहिती आहे की आम्ही उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली काम करत होतो 2.5 वर्ष. आमच्या जीवावर नाही आहे मोठा, आमच्या सगळ्यांच्या काय म्हणायचं आमदारांच्या संख्येवर उद्धव ठाकरे त्या ठिकाणी मुख्यमंत्री झाले होते राज्याचे. एक एक आमदार महत्वाचा होता, परंतु आपल्या सगळ्यांना माहिती आहे, राजकारणात अनुभव नसला की माणसं कसं राज्याचं वाटोळं करतात आणि पक्षाचं वाटोळं करतात हे उद्धव ठाकरेकडनं आपल्याला शिकायला मिळतं. बापाचा आयता पक्ष यांच्या वाट्याला आला, जाहीर समजून वागले, नीट कार्यकर्त्याशी वागले नाही, नीट लोकांशी वागले नाही, आमदाराशी वागले नाही, खासदारशी वागले नाही, मंत्र्याशी वागले नाही. परिणाम काय झाला? यांना राज्य गमवावं लागलं, पक्ष त्यांचा फुटला. यांना मुख्यमंत्री केलं, काय पवार साहेबांच्या डोक्यात होतं माहीत नाही, पण ज्याला अनुभव नाही अशा माणसाला मुख्यमंत्री केलं आणि राज्याचं वाटोळं केलं. 2.5 वर्षामध्ये एकाही आमदाराला हा माणूस भेटला नाही. 2.5 वर्षामध्ये वर्षा बंगला सोडून हा माणूस कधी मंत्रालयामध्ये आला नाही. यानं कधी स्वतःच्या ऑफिसमध्ये आपल्याला कामकाज करताना प्रायव्हेट सेक्रेटरी लागतात ते कधी ठेवले नाही. याचा प्रायव्हेट सेक्रेटरी म्हणजे याचा ड्रायव्हर. राज्याचा मंत्री सुद्धा त्या ड्रायव्हरला सांगायचा, तेवढी एक फाईल काढून द्यावा म्हणायचा. अशा प्रकारचा राज्यकारभार माणसाने केला, कारण त्यांना माहीतच नव्हतं की मुख्यमंत्री काय आणि कशा प्रकारचा. एक दिवस आम्ही सगळे 11 बसलो संध्याकाळी 6 वाजेपर्यंत.
तरी मला भेट झाली नाही. मी तिथं अरे मग भेटायचं, माझं काम आहे महत्वाचं. ते म्हणायचे आतमध्ये. एकदा दार उघडायचा प्रयत्न केला, बघितलं दोघंच बापले, म्हणायची मिटिंग चालू आहे. काय बापलेकांनी केलं देव झालं. पण 2.5 वर्षानंतर आमच्या लक्षामध्ये आलं की यांच्या दोघांच्या वागण्यामुळं आता बाप मुख्यमंत्री, पोरगा कॅबिनेट मंत्री, आणि त्या पक्षाचं वाटोळ झालं, आमचं सरकार गेलं. 2.5 वर्षामध्ये करोनाच्या नावाखाली एकही काम आमच्या वाट्याला आलं नाही. आम्ही अजितदादांना जाऊन भेटायचो, दादा हा माणूस भेटत नाही, एक काम करत नाही, एका पत्रावर सही करत नाही. माझं तर दुर्दैव असं की त्यांच्या शिवसेनेच्या माणसाला मी पाडलं, तरी माझी एकही फाईल 2.5 वर्षामध्ये क्लिअर केली नाही. शेवटी दादांच्या आम्ही मागं लागलो की एकदा हे यांना बाजूला करा, त्याच्याशिवाय पक्ष मोठा होणार नाही. आणि दादांनी निर्णय घेतला. त्या दिवशी आम्हाला हायसं वाटलं आणि खऱ्या अर्थाने या तालुक्याच्या विकासाला सुरुवात झाली. कोट्यावधी रुपये या तालुक्याच्या विकासाकरता मिळाले. आज तालुक्याचा आम्ही विकास साधू शकलो. माननीय उद्धव ठाकरेंचे कान भरवण्याचं काम ज्याला म्हणतात ना, कलोशा कप, हे सातत्यानं अशा पद्धतीचं कुणावर टोल टाकायचं. तालुक्यामध्ये आपल्याकडं प्रशासकीय इमारतीवरती तो सवाल झाला. माझं म्हणणं एवढं होतं की जिथं पंचायत समितीची जागा आहे तिथं पंचायत समिती बघा, पुढच्या जागेत प्रशासकीय इमारत करू. बस इथल्या काही नेत्यांनी त्याचा इतका भाऊ केला, उद्धव ठाकरेकडे, संजय राऊतांकडे गेले आणि मग संजय राऊत त्या वेळा आले, अरे मी तुमच्या पक्षात, तुम्हाला तुमच्या सरकारमध्ये आहे. काही नाही म्हणले, पुढच्या वेळेला इथला आमदार दिसणार नाही. आता एक बरं झालं, त्यांच्याकडे फाटाफुटी झाली, आमच्याकडे फाटाफुटी झाली. आता त्यांना जागा मिळाली. आता त्यांनी त्यांचा शब्द खरा करून दाखवून तालुक्यातील जनता आता तयार आहे. आता त्यांनी समोरच्या उमेदवाराला काय सांगितलं माहिती आहे? सभ्य वारकरी. तर मला एक सांगा, रोज तुम्ही सगळ्या क्लिप ऐकता, किती जणांची उधारी, इथल्या एकाही वारकऱ्याकडे कुणाची उधारी नसते. तर वारकरी ना, काय मागायचं नाही, काय द्यायचं नाही. विठ्ठल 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 विठ्ठल, माऊली माऊली माऊली, काय आहे काय त्या दोन्हीशिवाय काय मागायचं नाही. हा वारकरी राजकीय वारकरी. राजकीय वारकरी जे असतात ते वारकरी नसतात, ते ढोंगी असतात. माळेचं सुद्धा ढोंग करायचं, माझ्या गळ्यात माळे, माझ्या गळ्यात माळे. सांगितलं कुणी घालायला तुला? शेजारा शेजारी बियर वारे, मटणाचं खानावळ आहे. वारकऱ्यांच्या घरात नसते तशी काय परंपरा आहे? म्हणे आम्ही वारकरी. आता तर तुम्हाला एक तर माहिती आहे, संजय राऊत म्हणजे जिभेला हाड नसणारा माणूस, काही बोलायचं. तर दुसऱ्याला जेव्हा आपण बोलतो, दुसरं काय म्हणायचं, काही शब्द वापरायचे, शिवसेनेचं वाटोळा करणारा याच्या इतका दळभद्री माणूस कोणी शिवसेनेमध्ये नाही. मला काय तू म्हणतो, मी काय मागच्या दाराने आलो होय? निवडणुका लढवल्या, तुझ्यात हिंमत होती, तू एकदा निवडणुकीला उभा राहून बघ काय होतंय ते. बोलणं सोपं आहे, कुणावरही लिहायचं, कुणावरही बोलायचं, एवढंच. माणसानं किती खाली यावं. तू स्वतःला देशाचा राज्याचा नेता समजतो, गल्लीमध्ये येऊन अशा प्रकारची भाषा वापरणं कितपत योग्य आहे हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी बघितलं पाहिजे.